माझी आज माझी आज कुठलीही पत्रकार परिषद नाही. दादांच्या अकाली जाण्याचा धक्का, त्या धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेले नाही आहोत. अजूनही आम्हाला वाटतंय दादा आमच्यातच आहे. त्या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत. त्यामुळे आज त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे. पण ज्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं याच विनम्र भावनेने मी या ठिकाणी आलो होतो. यापेक्षा मला या काही बोलायचं नाही.
सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्याच्यावरून खूप वेगवेगळी चर्चा सुरू आहे. नेमकी भेट कशाची होती, काय कारण?
आज भेट जरूर झाली. सुनेत्रा वहिनी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे. धार्मिक विधी झाल्याच्यानंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरवू. जनतेच्या मनातलं, आमच्या आमदारांच्या मनातलं, वहिनींच्या सोबत बोलणं, परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, संवेदनाशील आहे. आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादांनी ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला, आज आपण पाहतो की त्यांच्या दुःखद निधनाने संबंध राज्य शोकमग्न आहे. 2 दिवस प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहे. त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत. बाकीचा जो विषय असेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठली चर्चा नाही. मुख्यमंत्र्यांची भेट कुठे झाली, कालही मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते. धन्यवाद.
माझी आज माझी आज कुठलीही पत्रकार परिषद नाही. दादांच्या अकाली जाण्याचा धक्का, त्या धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेले नाही आहोत. अजूनही आम्हाला वाटतंय दादा आमच्यातच आहे. त्या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत. त्यामुळे आज त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे. पण ज्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं याच विनम्र भावनेने मी या ठिकाणी आलो होतो. यापेक्षा मला या काही बोलायचं नाही.
सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्याच्यावरून खूप वेगवेगळी चर्चा सुरू आहे. नेमकी भेट कशासाठी होती, काय कारण आहे?
आज भेट जरूर झाली. सुनेत्रा वहिनी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे. धार्मिक विधी झाल्याच्यानंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरवू. जनतेच्या मनातलं, आमच्या आमदारांच्या मनातलं, वहिनींच्या सोबत बोलणं, परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, संवेदनाशील आहे. आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादांनी ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला, आज आपण पाहतो की त्यांच्या दुःखद निधनाने संबंध राज्य शोकमग्न आहे. 2 दिवस प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहेत. त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत. बाकीचा जो विषय असेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठली चर्चा नाही. मुख्यमंत्र्यांची भेट कुठे झाली, कालही मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते. धन्यवाद.
त्या धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेले नाही आहोत. अजूनही तुम्हाला वाटतंय दादा आमच्यातच आहे. त्या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत. त्यामुळे आज त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे. पण ज्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं याच विनम्र भावनेने मी या ठिकाणी आलो होतो. यापेक्षा मला या काही बोलायचं नाही.
सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्याच्यावरून खूप वेगवेगळी चर्चा सुरू आहे. नेमकी भेट कशासाठी होती, काय कारण आहे?
आज भेट जरूर झाली. सुनेत्रा वहिनी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे. धार्मिक विधी झाल्याच्यानंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरवू. जनतेच्या मनातलं, आमच्या आमदारांच्या मनातलं, वहिनींच्या सोबत बोलणं, परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, संवेदनाशील आहे. आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादांनी ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला, आज आपण पाहतो की त्यांच्या दुःखद निधनाने संबंध राज्य शोकमग्न आहे. 2 दिवस प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहेत. त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत. बाकीचा जो विषय असेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठली चर्चा नाही. मुख्यमंत्र्यांची भेट कुठे झाली, कालही मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते. धन्यवाद.
सर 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 सर, काय आता सध्या सुरू आहे साहेब?
हळू घे, हळू.
आरामात आरामात, आराम से आराम से. सर, जो मर्जर की
सर, क्या मंत्रणा हुई सर? मंत्रणा क्या हुई?
मीटिंग में क्या चीजें हुई सर? मीटिंग को लेकर सर, 2 मिनिट बाहेर या ना सर.
सर, मीटिंग में क्या हुआ?
सर, 2 मिनिट बोला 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 बोला
बोला.
बोलू द्या ना.
बोला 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 बोला
तुम्ही शांत राहा ना, मी बोलतो, माझ्या मला बोलू द्या.
सर, 2 मिनिट बाहेर या ना.
बोला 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 बोला.
ए, 2 मिनिट बाहेर बाहेर यायचं, बोला.
हा.
परवाच्या अजितदादाच्या दुःखद निधनानंतर नंतर काल त्यांचा अंतिम संस्कार
हा. बोल रहे सर, एक मिनिट बाहेर या ना. अरे दिसत नाहीये ना बाबा कॅमेरा.
त्यांचा अंतिम संस्कार काल
अरे त्यांना बोलू दे यार.
माननीय अजित
हा सर, बोला बोला सर, बोला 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 सर, बोला सर.
परवा या दुःखद घटनेनंतर
हा हा
काल
सर बाहेर या
आमचे नेते अजितदादाचा अंतिम संस्कार झाल्यानंतर
हा
इथून काही नाही मिळत आहे कॅमेराला.
आमची माननीय मुख्यमंत्री त्यांच्याशी
माझा मी घेऊ एकट्याचा.
ए शांत व्हा.
कुठलीही चर्चा झाली नव्हती
हा
सगळे झूम करतात का बघ.
अरे ट्रान्सफर ले लेना बाबा.
आणि स्वाभाविक आहे की एक राजकीय दृष्टीनं आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, अध्यक्ष आणि विधिमंडळाचे आमचे नेते, उपमुख्यमंत्री ही जागा माननीय अजितदादाकडे होती. त्या जागेचा
हम्म
उद्याच्याला आम्हालाही निर्णय करावा लागणार आहे, म्हणून त्यांना आम्ही फक्त एवढंच सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर आम्हाला निर्णय करायचा आहे आणि त्याच्यासाठी आमच्या पक्षाचे सर्व आमदारांनाही बोलवून त्यांच्याशी चर्चा करून
हम्म.
अरे सोड ना.
आणि योग्य निर्णय, तातडीनं निर्णय, जनभावनाला आदर करून आदरणीय अजितदादा पवारांचा जे काही या आमच्या पक्षासाठी जे महत्त्वाचा एक योगदान होता, त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती, सगळ्या बाबतीचा विचार करून आम्हाला
कॅमेरामॅन प्लीज.
अरे उठो नहीं रे, ऐसा जरूर दे रहे आप पूरा.
लवकरात लवकर निर्णय करायचा आहे, एवढा आम्ही त्यांना फक्त
हिंदी में बता दीजिए एक बार, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे क्या मीटिंग में क्या लेकर हुआ, मीटिंग में क्या चीजें हुई सर?
सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री. ए, थांब जरा. सुनेत्रा पवार यांना सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करणार. ए दादा, तू थांब रे.
उपमुख्यमंत्री पद हे राष्ट्रवादीच कडे राहावं.
अरे तू बूम सगळा हे पकडतो.
हाँ हाँ बोलिए बोलिए.
सुनेत्रा वहिनी पवार यांचा कुठलाही आज आम्ही नावाची चर्चा
हात काढ, हात काढ, एकच हात ठेव ना यार.
अरे आप बीच में आ रहे हो.
केली नाही, पण ते आमच्या अंतर्गत विषय आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी कोणाला त्या जागेवर बसवायचा हे पक्षाचा निर्णय आहे.
अरे ऊपर लेना जरा सा. अरे आप बीच में आ रहे, आपका ये बीच में आ रहा है मेरे.
पण हे पण मी तुम्हाला सांगतो की आम्ही जनभावनेचा सोबत आमच्या आमदारांचा भावनेचा आणि आमची स्वतःची पण भावना आहे, असा
हुड.
अरे इथे कॅमेरा कसा येणार?
नाही आहे म्हणजे मी प्रफुल्ल पटेल म्हणून बोलतो आहे, कार्याध्यक्ष म्हणून बोलतो असं नाही, माझी स्वतःची पण भावना आहे की योग्य निर्णय आम्ही केला पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही विचार करू.
जी खाली करा जी.
कुठेही असा विषय आलेला नाही, कारण काय आहे, आज अजूनही राजकीय शोक आहे, आज तिसरा दिवस आहे, तिथे त्यांच्या काही घरच्याही कार्यक्रम चालू आहे, तेव्हा आम्ही आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत, पण आजच्या दिवस किमान त्यांच्या घरचे जे कार्यक्रम आहे ते आटोपून मग आम्ही त्यांच्याशी शक्य असेल तर रात्री किंवा उद्या बोलायचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जागा आम्हाला भरायची आहे. आणि मी हे पण परत परत सांगतो की माझी पण भावना आणि आमच्या पक्षातल्या आणि जनतेची जी भावना आहे त्याच्या अनुरूपच आमच्या योग्य निर्णय होणार आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, आज के मीटिंग को लेकर मुख्यमंत्री के साथ क्या चर्चाएं हुई सर? हिंदी में बताइए सर, हिंदी में बताइए. हाँ सर,
दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबद्दल
सुरू आहे साहेब.
हळू.
आरामात, आरामात, 2 मिनिटं, आराम से, आराम से. सर, जो मर्जर की
क्या मंत्रणा हुई सर? मंत्रणा क्या हुई?
क्या चीजें हुई सर मीटिंग को लेकर?
मीटिंग में क्या हुआ?
सर, 2 मिनिट बाहेर या ना सर. सर, 2 मिनिट. बोला, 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 बोला.
शांत राहा ना, मी बोलतो.
बोला, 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 सर, 2 मिनिट.
बोला सर.
बोला, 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 बोला.
परवाच्या अजितदादाच्या दुःखद निधनाच्या नंतर
बोल रहे.
बोल रहे सर, एक मिनिट बाहेर या ना.
त्यांच्या अंतिम संस्कार काल
अरे, त्यांना बोलू दे.
हाँ सर, बोला, बोला सर, बोला, बोला, बोला सर, बोला सर.
परवा या दुःखद घटनेनंतर
हा.
काल
सर, बाहेर या सर.
नेते अजितदादांचा अंतिम संस्कार झाल्यानंतर आमची माननीय मुख्यमंत्री त्यांच्याशी चर्चा झाली नव्हती.
अरे, ट्रान्सफर ले लेना बाबा.
स्वाभाविक आहे की एक राजकीय दृष्टीनं आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, अध्यक्ष आणि विधिमंडळाचे आमचे नेते, उपमुख्यमंत्री, ही जागा माननीय अजितदादाकडे होती. त्या जागेच्या उद्याच्याला आम्हालाही निर्णय करावा लागणार आहे. म्हणून त्यांना आम्ही फक्त एवढंच सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर आम्हाला निर्णय आम्हाला करायचा आहे आणि त्याच्यासाठी आमच्या पक्षाचे सर्व आमदारांनाही बोलवून त्यांच्याशी चर्चा करून आणि योग्य निर्णय, तातडीनं निर्णय, जनभावनाला आदर करून आदरणीय अजितदादा पवारांचा जे काही या आमच्या पक्षासाठी जे महत्त्वाचा एक योगदान होता, त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती, सगळ्या बाबतीचा विचार करून आम्हाला लवकरात लवकर निर्णय करायचा आहे, एवढा आम्ही त्यांना
Cameraman please. हिंदी में बता दीजिए एक बार, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, क्या मीटिंग में क्या लेकर हुआ, मीटिंग में क्या चीजें हुई सर?
सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करणार. ए दादा, तू थांब.
उपमुख्यमंत्री पद हे राष्ट्रवादीचकडे राहावं.
अरे तू बूम सगळा
हाँ, बोलिए बोलिए.
सुनेत्रा वहिनी पवार यांचा कुठलाही आज आम्ही नावाची चर्चा केली नाही, पण ते आमच्या अंतर्गत विषय आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी कोणाला त्या जागेवर बसवायचा हे पक्षाचा निर्णय आहे.
एकच हात ठेवला.
पण हे पण मी तुम्हाला सांगतो की आम्ही जनभावनेचा सोबत आमच्या आमदारांचा भावनेचा आणि आमची स्वतःची पण भावना आहे, असा नाही आहे म्हणजे मी प्रफुल्ल पटेल म्हणून बोलतो आहे, कार्याध्यक्ष म्हणून बोलतो असं नाही, माझी स्वतःची पण भावना आहे की योग्य निर्णय आम्ही केला पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही विचार करू. कुठेही असा विषय आलेला नाही, कारण काय आहे, आज अजूनही राजकीय शोक आहे, आज तिसरा दिवस आहे, तिथे त्यांच्या काही घरच्याही कार्यक्रम चालू आहे, तेव्हा आम्ही आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत, पण आजच्या दिवस किमान त्यांचा घरचे जे कार्यक्रम आहे ते आटोपून मग आम्ही त्यांच्याशी शक्य असेल तर रात्री किंवा उद्या बोलायचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जागा आम्हाला भरायची आहे. आणि मी हे पण परत परत सांगतो की माझी पण भावना आणि आमच्या पक्षातल्या आणि जनतेची जी भावना आहे त्याच्या अनुरूपच आमच्या योग्य निर्णय होणार आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, आज के मीटिंग को लेकर मुख्यमंत्री के साथ क्या चर्चाएं हुई सर? हिंदी में बताइए सर, हिंदी में बताइए.
हाँ सर, दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबद्दल काय?
माझे आज माझी आज कुठलीही पत्रकार परिषद नाही. दादांच्या अकाली जाण्याचा धक्का, त्या धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेले नाही आहोत. अजूनही तुम्हाला वाटतंय दादा आमच्यातच आहे. त्या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत. त्यामुळे आज त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे. पण ज्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं याच विनम्र भावनेने मी या ठिकाणी आलो होतो. यापेक्षा मला या काही बोलायचं नाही.
सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्याच्यावरून खूप वेगवेगळी चर्चा सुरू आहे. नेमकी भेट कशासाठी होती, काय कारण?
आज भेट जरूर झाली. सुनेत्रा वहिनी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे. धार्मिक विधी झाल्याच्यानंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरवू. जनतेच्या मनातलं, आमच्या आमदारांच्या मनातलं, वहिनींच्या सोबत बोलणं, परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, संवेदनाशील आहे. आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादांनी ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला, आज आपण पाहतो की त्यांच्या दुःखद निधनाने संबंध राज्य शोकमग्न आहे. 2 दिवस प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहेत. त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत. बाकीचा जो विषय असेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठली चर्चा नाही. मुख्यमंत्र्यांची भेट होती झाली. कालही मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते. धन्यवाद.
सर 2 मिनिट बाहेर या ना सर. सर 2 मिनिट
बोला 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 बोला
बोलू द्या ना.
बोला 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 बोला
तुम्ही शांत राहा ना, मी बोलतो.
बोला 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 बोला
मला बोलू द्या.
सर 2 मिनिट
बोला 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 बोला
ए 2 मिनिट बाहेर बाहेर यायचं बोला.
परवाच्या अजितदादाच्या दुःखद निधनाच्या नंतर काल
बोल रे.
बोल रहे सर, एक मिनिट बाहेर या ना.
त्यांचा अंतिम संस्कार काल
अरे त्यांना बोलू दे.
हा सर, बोला बोला सर, बोला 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 सर, बोला सर.
परवा या दुःखद घटनेनंतर
हा
काल
सर बाहेर या.
आमचे नेते अजितदादाचा अंतिम संस्कार झाल्यानंतर
हा
इथून काही नाही मिळत आहे कॅमेराला.
आमची माननीय मुख्यमंत्री त्यांच्याशी कुठलीही चर्चा झाली नव्हती
ए शांत व्हा. हा
मग करतील ना.
अरे ट्रान्सफर ले लेना बाबा.
आणि स्वाभाविक आहे की एक राजकीय दृष्टीनं आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, अध्यक्ष आणि विधिमंडळाचे आमचे नेते, उपमुख्यमंत्री ही जागा माननीय अजितदादाकडे होती.
एबीपी बूमवरती बूम नका मारा.
त्या जागेचा उद्याच्याला आम्हालाही निर्णय करावा लागणार आहे. म्हणून त्यांना आम्ही फक्त एवढंच सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर आम्हाला निर्णय करायचा आहे आणि त्याच्यासाठी आमच्या पक्षाचे सर्व आमदारांनाही बोलवून त्यांच्याशी चर्चा करून आणि योग्य निर्णय, तातडीनं निर्णय, जनभावनाला आदर करून आदरणीय अजितदादा पवारांचा जे काही या आमच्या पक्षासाठी जे महत्त्वाचा एक योगदान होता, त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती, सगळ्या बाबतीचा विचार करून आम्हाला
Cameraman please.
अरे उठो ना यार, ऐसा जरूर दे रहे हैं आपकी बात.
लवकरात लवकर निर्णय करायचा आहे, एवढा आम्ही त्यांना फक्त
हिंदी में बता दीजिए एक बार, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, क्या मीटिंग में क्या लेकर हुआ, मीटिंग में क्या चीजें हुई सर?
सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करणार. ए दादा तू थांब.
उपमुख्यमंत्री पद हे राष्ट्रवादीच राहतं.
अरे तू बूम सगळा
हाँ हाँ, बोलिए बोलिए.
सुनेत्रा वहिनी पवार यांचा कुठलाही आज आम्ही नावाची चर्चा
हात काढ, हात काढ. एकच हात ठेवला यार.
अरे आप बीच में आ रहे हो.
केली नाही, पण ते आमच्या अंतर्गत विषय आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी कोणाला त्या जागेवर बसवायचा हे पक्षाचा निर्णय आहे.
अभी ऊपर लेना कैमरा. अरे आप बीच में आ रहे हैं, आपका ये बीच में आ रहा है मेरे.
पण हे पण मी तुम्हाला सांगतो की आम्ही जनभावनेचा सोबत आमच्या आमदारांचा भावनेचा आणि आमची स्वतःची पण भावना आहे, असा
हुड
अरे कॅमेरा कसा येणार?
नाही आहे म्हणजे मी प्रफुल्ल पटेल म्हणून बोलतो आहे, कार्याध्यक्ष म्हणून बोलतो असं नाही.
जी खाली करा जी.
माझी स्वतःची पण भावना आहे की योग्य निर्णय आम्ही केला पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही विचार करू. कुठेही असा विषय आलेला नाही. कारण काय आहे, आज अजूनही राजकीय शोक आहे, आज तिसरा दिवस आहे. तिथे त्यांच्या काही घरचाही कार्यक्रम चालू आहे. तेव्हा आम्ही आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत, पण आजच्या दिवस किमान त्यांच्या घरचे जे कार्यक्रम आहे ते आटोपून मग आम्ही त्यांच्याशी शक्य असेल तर रात्री किंवा उद्या बोलायचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जागा आम्हाला भरायची आहे. आणि मी हे पण परत परत सांगतो की माझी पण भावना आणि आमच्या पक्षातल्या आणि जनतेची जी भावना आहे त्याच्या अनुरूपच आमच्या योग्य निर्णय होणार आहे.
हिंदी में जानना चाहेंगे.